आठवण मानच्या ग्रुपला आता टाकलाय बरं का. चालू मध्ये.
हो देवेश भाऊ, चला ना, राखू लागा ना. आमचं काय वय झालं.
हा, पोटासाठी कार्डिओ बी होतो त्याने, दम लागतो लय चांगला.
दुसरं काय तरी सांगा.
असलं 200 200 मारायचं पण. हा, सुट्टी द्यायची, एका पायाला 100, ह्या पायाला 100.
काय झालं? पायाने असू शकतो तुमचं.
ही चार सेट आहेत, चार.
बरोबर आहे.
हा, चार सेट 200 200 मारायचं.
कशी होती ती माझी कुस्ती? चांगली होती. मावल्याची ना? हो. सर्किट बघा कुस्ती. सर्किटला
आलं का लक्षात? पहिला आहे ना ते थोडा चालाय बघ, नुसता उड्या मारताना ती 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 भारी आहे बघ. ती पहिला असं उड्या मारायला कट केलं तिथं. पहिला एक आहे, हे दुसरा पायवर घेऊन हात खाली घ्यायचा, तिसरा साईड पाय मारायचे आणि चौथा ती पुढं पाय नुसते उड्या मारायच्या. पहिला चौथा इथे 200 200, एका पायाला 100, 25 25 सेट मारायचं. 25 एक दोन्ही पायाचे 25 25 असे चार सेट मारायचे. दोन्ही पायाचे 25 25 म्हणजे 100, असे आठ सेट मारायचे, मग 200 वाटत. थांबायचं, पाय कंटिन्यू मारायचं नाही. 25 मारलं की थोडं थांबायचं, परत 25 घ्यायचं, 25 मारायचं, असं दम लागला की थांबायचं काय, आणि नंतर बसायचं, पाणी प्यायचं, असं करायचं. एकदम कंटिन्यू मारायचं नाही. झटक्यावर तुझं पोट नाही, महिन्यात फरक पडला तुझ्या वजनात आहे, फक्त खाणं पाळा बरं का. चहा चहा बंद कर महत्वाचं. हा, हे का नाही, ब्लॅक कॉफी, लिंबू टाकून ब्लॅक कॉफी पितो.
नाही नाही.
ए, जावा जावा, पाहून का माळे सर आहे. हा हा, जावा जावा, प्या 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 या. नाश्ता करायचा असला करून या.
ए बापू.
नाही कसलं काय नाही, फोन नाही साहेबाचा, काय नाही अजिबात. हे तुकड्याचं माझं झाले, दोन गावं राहिली माझ्या. काल काय झालं आहे घालत एक जणाला ते मला MNTचा फोन आला, नांदेडला जॉईन झाले म्हणले जावा तिथं. म्हणजे पाठवत तलाट्याला, मी कशाला म्हणलं बारा. ते होता फॉरेस्ट ऑफिसर, त्याचं जळाले त्याचं. आता तलाठी फौजी हो, त्यांनी टाकलेली दुर्वडीची.
तिथं गेल्या ती दोघाचे काय वाद झाला आहे का पाक हांदरी तुबरी एकामेका.
तो अजित बाब दगडागत झाले आज माझं वैभव का म्हणलं टुकलू बिटलू नका.
साहेबाचं जोडीदार आहे तो, आजच करा आजच करा.
होय, असं जायचं पण काढायला उडायचं आम्ही.
हो. हा ना, त्याच्या मोठ्यात कुठं ना.